जाग पोरी तू जाग, पोरी तू जाग.
तुमचं पाय आहे ना इकडे, तुम्ही असं का ठेवता पाय?
बरं आहे लाईन.
इथं बरं, इथं.
अंगाशी अंगाशी. ओके ओके, घ्या घ्या. येतंय येतं म्हणे, येतंय मला ऍक्टिंग केलं.
चल, चल, हा, मस्त करता, चला. एक्सप्रेशन पण यायला आता तुम्हाला. हा. ठीक आहे, फर्स्ट सेकंड थर्ड आलं लक्षात?
हा.
तुम्ही काय करता?
थांबा, तुम्ही करून दाखवा त्यांना.
अशी अशी इथे यायला लागली ती स्टेप ती करता नाही
त्यांच्या बरोबर उभा राहा ना असं. तुम्ही एकदम मागे जाता हो. हा.
अच्छा, इथूनच घेऊ का लाईन मग?
राईट. हा, पाय तुम्ही काय करतो, मागे ठेवता हो, तो नकोय.
नाही, आपण इथं कट पाडूनच घेऊ शकतो.
ती तसं पण करू, पण प्रॅक्टिस करू त्यांना.
हा, रिहर्सल होऊ द्या बाबा, प्रॉपर होऊ दे तिकडे लोकांसमोर नको इथं काय व्हायचं ते होऊ द्या.
लक्षात पण येणार नाही. चला, करा लास्ट. हा, झालं.
तिथं काय रात्र उजळली तरी काय कोणी म्हणणार नाही आपल्याला.
मला आता कुणाला डान्स शिकवा सांगा, एका मिनिटात डान्स शिकून दाखवा.
चला चला.
मला करता येत नाही.
घ्या.
वय जरा.
हा.
हा, इकडे इकडे पुढे तुझ्या इकडे पुढे तुझ्या.
तुम्ही ठुमक्याला नाही का थोडं काही असं?
हा, तुम्ही एकदा समजून घ्या ना राव.
झालं मग.
काय काय घ्या, तांबूवर पाणी घ्या का? नाही नाही नाही, समजून घ्या ना. स्टेप काय म्हणजे स्टेपचा विषय पण
अरे बाबा, काय समजून घ्यायची, काय नाही, काय नाही.
एवढं एक एक गेलं की बाकी स्टोरी सिम्पल आहे.
एवढी स्टेप फक्त
ही दोघं तुम्ही करायचंय.
तुझं काय लवण आहे का काय काय नाही? तुझं वाकण आहे.
करून दाखवायचं.
वाचत आहे सगळं.
हा,
अच्छा अच्छा अच्छा.
आता महिनाभर तर करतोय काय? आता तेवढं होईना त्याला. असं करणार असं होईना त्याला. एवढा खाली होईना त्याला.
हा, चला. तुमचं एक्सप्रेशन नाराज पाहिजे.
नाराज?
हा, कारण तुम्ही नाही जर मागे लागला.
अहो, हा हे मेन सांगा ना त्याला, हे मेन सांगा ना तुम्ही.
मग ती सर नाही, एकदम फ्रीली नाही, नाराज आहे.
आपलं गाणं कसं माहिती का?
नाही नाराज.
तुम्ही कदारलेला कदारलेले.
तुम्ही कसं एखादं मुलाला
हा, तेच ना.
कदारलेले तुम्ही. तर तुम्ही दोघं असे रिॲक्ट राहिले की दोघं खुश आहेत, एक जण नाराज आहे त्यातला. याच्यावर आपल्याला करायचंय ते.
एक्सप्रेशन मेन महत्वाचं आहे, बाकी ठीक आहे.
हा, कदारलेले तुम्ही, कदारलेले कदारलेले कशा कदारलेले तुम्ही, कदारलेले.
त्याच्या तालावर असं ठुमके घ्यायचे बाई तीन असे.
कसे?
कसे?
आ, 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 आ.
बोला बरं इकडे बाहेर पण.
आली की आली नाना, या इकडे.
तेवढं तुझं वाकण आहे.
चला, चला, लावा, लावा, लावा.
तेवढंच तुझं वाकण आहे, कर. हा.
नाही नाही, तुला असं पूर्ण वाकून तुला असं.
आता तुम्ही नाचता आता वाकण
कदारलेले कदारलेले एकदम. हा.
नाही नाही, बरोबर आहे, पण तुम्ही एकच स्टेप कर एकदम 1 2 3, म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड, म्हणजे तुम्ही एकच ठिकाणी करतो, म्हणजे इथून तर घ्या 1 2 3 3 तो स्टेप.
याच्यामध्ये काहीतरी झोल वाटतो तुम्हाला?
कुठं नाही, कसं
सिग्नेचर
काय झोल काय माहिती का?
सिग्नेचर.
मी अजूनच सांगतो तुम्हाला, गाणं असं लिहिलेलं आहे आपण की पोरग कदारलेलं आहे पोरी पुढं.
अहो ऐका की.
नाही, ती स्टोरी स्टोरी पुढे आहे ना ही फक्त
आपण दोघं तिच्या काय?
स्टोरी आहे ना, फर्स्ट आहे ना, फर्स्ट आपला इंट्रो चालू आहे फक्त गाण्याचा, गाण्याचा इंट्रो करतोय आपण.
हा बरं, तुमची शंका सांगा सांगा तरी पण.
तुमचं बरोबर आहे, तुमचं जे म्हणताय ना
हे फक्त एका स्टेप एवढीच घ्यायची.
एवढी
सिग्नेचर स्टेप म्हणता का तुम्ही?
हा?
एवढं म्हणजे सिग्नेचर स्टेप.
हा, आणि ही पण चेंज होणार आहे अजून. आणि मध्ये म्युझिक पॅच आहेत ना, मधले म्युझिक पॅच जे आहेत ना, त्याला सगळा तुमचा पॅटर्न आहे.
Teaser type मध्ये short.
त्याची लुगडा लुगडी, त्याच्या चेहऱ्यावरचा तो Nervous, त्याला माहिती आहे आपला किस्सा मोकळा होतोय, लुबाडते.
Story तो पुढच्या ह्याच्यात आहे story.
असं येण्यापेक्षा तुझ्या असं करा डायरेक्ट तिला सांग, करा यांना सांगा सांगा.
हा, मग एक्सप्रेशन नाराज
थोडंसं रिॲक्शन तोंडाची.
ती जी आहे ना, सेकंडला आपण करू शकतो.
तसं पूर्ण-
इंट्रो जो आहे ना गाण्यात, तो तर झाला पाहिजे. गाण्याचा इंट्रो तर झाला पाहिजे.
बोलतो ना टीजर टाईप.
आपण सेकंडला काय दाखवतोय म्युझिकला, सेकंडला म्युझिकला जातोय ना, हिची खरेदी वगैरे, ही प्रत्येक मिनिटला त्याच्या अंगावर कपडे भेटतोय, ही ते ती नर्वस पण आहेच की.
पण आता ही
त्याच्यात परत ती येणारच आहे सगळं वैतागलेला हा.
नाना पाटेकर, आता ही कोणती स्टेप आहे म्हणतात?
याचा आता काय म्हणजे पर्याय नाही याला.
सिग्नेचर का?
त्याला माहिती आहे की मोकळा होतोय, ती सगळं मॅटर हा तिथून
नाही, ही सिग्नेचर असली म्हणजे पुन्हा रम आणि विस्की पुढे असेल ना, त्यांना सांगा कसं म्हणजे.
कुठं लावणार आहे तुम्ही? स्टार्टअपला लावणार आहेत काही?
हा, हे सुरुवातीला आहे फक्त.
पोरी तुझ्या
आता गाण्याची सुरुवात काय आहे, पहिले म्युझिक जे आहे, आता पहिल्या ह्याला ओपनलाच आपण कुठे दाखवतोय, बारला दाखवतो, बरोबर का? पहिल्या म्युझिकला दोघांचं कॅरेक्टरायझेशन, म्हणजे तिचा सिंगल सोलो, त्यांचे सिंगल सोलो.
दोन आहे.
त्याच्यानंतर ही एकत्र आले. तुझ्या नादानं काय जी काय येडा बिडा काय येडा झाला तुमचा?
ए, तू दिसायलीस तू इकडे.
करा लावून टाका, स्टार्टअपलाच करा लावून टाका.
नाही, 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 नाही. Wrong होतंय. तुमचं सुरुवातीचं लिरिक्स काय मला सांगा, सुरुवातीचं लिरिक्स काय आहे? सुरुवातीचं लाईन. तुझा रंग पाहून
प्रेमात पडलोय आणि तुझ्या की हा.
का का पडलाय? रंग पाहून पडलाय, बरोबर का?
हा, हा.
मग तेच आपण फक्त इंट्रो करतो.
ए, आमच्या इकडे.
लक्षात आलं का? ती तिच्या वेळा तिचा रंग पाहून, तिच्या आधा पाहून पडलाय, तर तोच इंट्रो इथपर्यंत इथं संपतोय तो विषय.
नाही कोणाचे रे कोणी.
त्याच्यानंतर जो म्युझिक पॅच येतो ना, तो डायरेक्ट खरेदीला जातो.
बघून तिला रडलाय.
इथं तो येडा झालाय, पहिल्यात येडा झाला तो.
हे दोन आदिवासी तेल लावून वाढविलेले केस, हेअरस्टाईल.
डायरेक्ट याच्यानंतर कडवं येतं, डायरेक्ट.
त्यात त्याला आपलं व्हायला लागलं, काय काय व्हायला लागलं.
ए, व्हिडिओ चला.
तुम्ही डायरेक्ट म्हणजे ती लयच मग ती युट्यूब पॅटर्न होईल.
तू दाखव, चल तू दाखव.
चला प्ले करा.
व्यवस्थित घ्यायचं तुम्ही.
ह्या म्युझिकला
तुमचं काय शंका?
नाही, मग काय नाही, फक्त शंका अशी आहे की यांनी कदरलेले आहेत मुलीला, एवढं दाखवा.
तुमचं स्टोरी आहे ना.
त्याच्यानंतर हा मध्ये बोलले ना.
फक्त एकच कडो, एक त्यातला आहे ना एक शब्द हा.
ती बी तुमच्या लाईनच तशा आहेत त्या.
आता तुम्ही
की काय येडा झालाय तर रंगरूप पाहूनच येडा झालाय. तिच्या लाईनच
हा, आधी- हा.
ते तरी इंट्रोडक्शन करा लागेल.
हा, बरोबर.
त्याचा विषय प्ले करा, प्ले करा.
बरं, हा.
चला.
प्ले करा, चला.
जरा तिच्या जवळ खेचून कर किती असं असं ते. लांब होईल.
हा, बरोबर आहे. करायला पाहिजे, करायला पाहिजे.
नाही, ते लोकांना एंटरटेनमेंट वाटलं पाहिजे ना बघायला.
हा.
मग काय बाकी काय टेन्शन नाही.
मागून जा, मागून जा, मागून जा.
वरच झालं तुमचं.
ते मला काय व्हायला अशामध्ये येणार रे मला ते.
पूर्ण म्हणजे थोडंसं इथपर्यंत या. इथे एक, दोन, तीन.
काय? मागून जा.
बस सेकंड चढलं या.
थोडी तुषार.
ग करून टाक.
त्याची कंबर कसं वाका नाही आता.
त्याचा कंबर तुडवावं लागते का त्याशिवाय?
आता त्या त्या ठेप्यावरच करायचंय ना तुला.
तुम्ही काय करावं सर, तुम्ही मागून जाऊन असं हे करा step.
नाही तर ऐका.
How to म्हणून
पेक्षा नंतर आपण
तुम्ही ते म्हणले तर करा ना ते मागाशी स्टेप.
ते आहे ना, इथं आलो ना.
एवढंच जायचं फक्त मागून जाऊन.
हा, जवळ आहे अजून एक्सप्रेशन.
आणि ज्यावेळेस हा उलट फक्त रिॲक्शन एवढं तुमच्या, तुम्ही इकडून गेले का हे इकडून येणार आणि तुम्ही इकडून आले की ते तिकडून येणार, मग उलट बघणार.
करू शकतो आपण. त्यावेळेस दाखवलं ना तुम्हाला. चला, चला. आलं लक्षात?
कसं?
बरं चला, ठीक आहे.
नाही, ते येईल दोन तीन वेळा जरा ट्राय केलं तर येऊन जाईल.
होतंय, होतंय, होतंय.
झालं काय थोडं?
जरा जवळ येऊन करायचं थोडं.
तेवढं झालं ना, तेवढंच झालं, नंतर का पूर्ण स्टोरीज आहे नुसतं. चला.
हा.
गाणं पण केवढं जातं.
इथंच थोडं दुसरी पाहिजे.
दुसरं सोपं आपल्याला.
नाही, काय असं नाही, ढकलायचं नव्हतं. मागून जायचं होतं.
मग बीट
ढकलून कुठं ते काय एवढे कदर नाही तुम्ही पोरी पाहिजे, डायरेक्ट तुला फेकूनच देतो बाहेर.
काय होतंय?
एवढे कदरले काय तुम्ही?
अहो, त्या